तर मित्रांनो, Vinayak wakchaure YouTube चॅनेलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
तर सर्वात पहिले सगळ्यांना गुड मॉर्निंग आमच्या दोघींकडून पण.
आणि आज आम्ही डेली व्लॉग शूट करणार आहे.
भरपूर दिवसापासून सगळ्यांचं असं म्हणणं होतं ना का डेली रुटीन दाखवा, डेली रुटीन दाखवा. मग आज डेली व्लॉग शूट करणार आहे की आम्ही काय काय करतो दिवसभरात आणि काय नाही.
आणि भूमीने आज भाजी बनवलेली आहे. भूमी, भाजी कोणती बनवली?
फ्लावरची भाजी बनवली आहे मी आज.
दाखव बरं. फ्लॉवर आणि बटाटा भाजी बनवली आहे. फ्लॉवर आणि बटाट्याची भाजी बनवली. इकडं डाळ शिजत टाकली तिने. आजी बाबांना डाळ आवडते ना, म्हणजे डॉक्टरांनी डाळ खायला सांगितली.
त्यांना बटाटा फ्लावर असं चालत नाही, म्हणजे त्यांना दुखतं ना, तर मग त्यामुळे डाळ घातली त्यांना शिजत आणि आता चपात्या करायचे. आणि तोपर्यंत ताईने तिकडे सगळं काम आवरून घेतले, देवपूजा केली, बिछाने उचलले, झाडून घेतलं सगळं घर वरतून खालपर्यंत झाडून घेतलंय आणि मी इथे हे केलंय.
तर तुम्ही आज कंटिन्यू व्लॉग बघत राहा. चला, सांगा ना नीट.
दिसतं ना.
हा. तर फायनली आमचा नाश्ता तयार झालेला आहे. बघा, आमच्या भाऊजींनी बिचाऱ्यांनी चहा उतरून घेतला.
कोण देत नाही मला चहा बी उतरून, स्वतःलाच घ्यायला लागत सगळं.
बघितलं?
एवढं खोटं बोललं ना, कुठं पाप फेडतात मला सांगा पहिले.
हाय ते बरं आहे. खोटं नाही, हाय तेच खरं सांगतो, खोटं नाही होत.
कधीतरीच असं घेता बरं का, तरी पण असं बोलून दाखवते आम्हाला.
ते पण आपण कामात असलो तर लई.
हा.
आता इथे
आणि आता भूमी चपात्या करते आणि मी त्यांना म्हटलं होतं मी व्लॉग शूट करणार आहे, जरा वेळ थांबा, तरी पण त्यांना घाई होती.
घाई.
आणि मी भाऊजींचा डबा भरलेला आहे, तुम्ही बघू शकता इकडं डबा भरलेला आहे, फ्लॉवरची भाजी चपाती. आणि यांना सांगा भाजी बिजी चपाती बिबती संपवून यायची.
अहो, काल भाजी चांगली नाही केली त्यांनी काय.
शांत बस.
तुम्ही फक्त हे आणि तुम्हाला सांगू का, हे कोरडी चपाती खाते, कोरडी चपाती बाबू कोणच नाही खाणार कोरडी चपाती.
तुम्हाला हे सांगायचंय मला का हा सगळ्यांना भाजी आवडते, ही व्यक्ती भाजी डब्यात परत घेऊन येते यांना आणि घरी आल्यावर विचारलं का हेच कारण असतं का भाजी चांगली नव्हती झाली.
आणि मम्मीला आवडली तरी पण हा? ना.
सगळ्यांना आवडते, सगळ्यांना.
अहो, नसती भाजी चांगली.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे यांना कोरडी चपाती लयच आवडते, लय म्हणजे लय प्रेम आहे त्यांचं कोरडी चपातीवर.
पण ते कोरडी चपाती खातात.
अहो, खौट भाज्या म्हणजे ते खौट.
अशा पद्धतीने आमच्या इज्जतीचा लय कचरा करू राहिले हे भाऊजी. तर तुम्ही कंटिन्यू ब्लॉग बघत राहा. आज दिवसभराचा व्हिडिओ आहे, तुम्हाला तर पहिलंच सांगितलंय. आता भाऊजी चालले कामाला. तर आमचं आता काम आवरलेलं आहे सगळं, कपडे वगैरे झाले, भांडी वगैरे भूमीने घातले, कपडे मी धुतले, झाडू वगैरे मारला. तर आता आमचं दळण संपलं होतं, तर आम्ही दळण करतोय. आम्हाला आजी पाकडून देते, मी आजीला चाळून देते आणि भूमी निसतीये, म्हणजे गवतले खडे काढते.
हे बघा. आता मी हा. आता आमचं सगळं काम आवरलंय ना,
तर पिक्चर बघत आम्ही दळण करतो.
हा हा बघा, आम्ही आता पिक्चर बघतोय. आजी बघत होत्या पहिले, मग आम्ही आजींना कामाला लावलोय. नाही म्हणजे आजी म्हणल्या आम्ही हे करून देते, मग तुम्ही नेसा म्हणून मग आम्ही करू राहिले.
पाकडून देते म्हटलं आजी, मी तुम्हाला पाकडून देते.
आपण जुनं दळण असतं ना सुपामध्ये, ह्या लेकरांना येत नाही आता पोरींना दळण करता,
हा
हा.
हा
तर मग मी सुपानी दळण करते. हो, मग ते पटापटा निघतात खडे बिडे.
हा, आजी सुपाने. हा, हे बघा, एवढं आजींनी मला सुपानी करून दिलंय, मी निसू राहिली आणि ताई चाळून घेतात ते.
आणि मी चालतीये.
तर चला, असं आपलं काम सगळं आवरलंय आणि आता दळण पण थोड्या वेळात आवरेल, तसं बरंचसं दळण होत आलंय.
मित्रांनो, आम्ही चाललोय आता दूध आणायला आणि थोडं घरातलं साहित्य आणायचंय, ते आणायला चाललोय आम्ही दोघी जण.
सामान आणायला.
आणि अशा पद्धतीने लय उशीर झालेला आहे आणि तुमचे विनू दादा बघा.
आम्ही म्हणजे ना काय झालं माहिती का, ह्यांचे पण व्हिडिओ काढायचे होते, आम्ही माझे पण यांचे पण सगळ्यांचे व्हिडिओ काढायचे आणि भरपूर व्हिडिओ काढता काढता इतका उशीर झाला का अजून स्वयंपाकच तयार नाही आणि 8 वाजले.
चल, मोबाईल चार्जिंग लाव.
आणि हे असे झोपून कामं सांगते आम्हाला, स्वतः स्वतः उठता येत नाही. हा, चाललो आता आम्ही. लावा उठून, काय नाही होत, तेवढंच वजन बारीक होईन जरा. हा चल भूमी, आपल्याला यांच्या नादी लागायला टाइम.
अगं लाव ना चार्जिंगला बाई.
चला चल भूमी, चल भूमी पटकन.
अगं बाई. आजी.
आता इथं काहीच दिसणार नाही. आता आम्ही चाललो चप्पल बिप्पल घालून.
हे शिरी, दाजींना शांत कर.
अशा पद्धतीनं आम्ही चाललेलो आहे दूध आणायला आणि रस्त्याला कोणीच नाही, तुम्ही बघा. अख्ख्या रस्त्याला बाबा भूमी आमचा.
म्हणून ब्लॉग काढून राहिले.
चल पटापटा.
आणि मी माझ्या लग्नाची चप्पल घातल्या कारणास्तव ती चप्पल इतकी दुमडी थुंबडी झाली आहे ना.
किती भारी चप्पल आहे बरं सांगा मित्रांनो तुम्ही, मला लय आवडते हिची चप्पल बरं का लग्नाची.
माझी पण चप्पल मला आवडते, पण ती हा
आणि माझी पण आवडते लग्नाची चप्पल. माझी लग्नाची चप्पल अजून आहे.
मला इतकी छान लग्नाची चप्पल ही पायात इतकी सुंदर दिसते ना, आ हा हा, काय सांगू तुम्हाला. आणि अशा पद्धतीने आमचं डेली रुटीन तर तुम्ही बघितलेलं आहे. आणि ही चप्पल मला लई त्रास देते, मी का घातली का.
आणि अजून एक मम्मीसाठी खूप मोठं सरप्राईज आहे, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. भूमी आता कसं जायचं सांग बरं तू.
आणि अशा पद्धतीने माझी चप्पल बघा अशी तुटलेली आहे.
आत्ताच्या आत्ताच नजर लागली भूमीच्या चप्पलला.
आताच मी म्हटलं का अशी होती ही चप्पल आणि तुटूनच गेली. शेवट त्या चप्पलला मी अशी तिला सोडणार नाही, मी तिला फेविकॉल लावून चिटकवणार,
आता फायनली आम्हाला दूध भेटणार नाही. फेमिकॉल नाही, फेविकॉल.
तेच ते लावून चिटकवणार आहे.
आता मग काय करायचं, दूध अशा तऱ्हेने भेटणारच नाही आपल्याला.
हा नाही नाही, असं कसं नाही भेटणार. द्या तुमची चप्पल, मी घेऊन येते पळत पळत जाऊन.
धर आता मी चप्पल नाही घालत, तू घाल. इथं ठेव तुझी चप्पल.
नाही नाही, असं काही नाही करायचं. कोणी नाही, लग्नाची चप्पल आहे, सुवर्ण दिवसाची चप्पल आहे माझी, मी वडीत वडीत नाही.
हा का? आजच्या गावात कॅमेराच फिरला होता. खाली भूमी पुढे गेलेले, तिची चप्पल मी कशी तरी घुसवून घुसवून मी स्वतः घातली आणि तिला माझी चप्पल दिली. तर तुम्ही बघू शकता किती दुधाला गर्दी असते आमच्या इथं. बघा कॅमेरा लय हलतोय मला माहिती आहे, तुम्ही बघू शकता. भूमी गेली दूध आणायला.
दिसत असेल तुम्हाला. त्यासाठी खूप गर्दी आहे. भूमी रांगेत उभी राहिले, तिच्या पाठीमागं मी पण उभी राहिले.
हो ना, भरपूर गर्दी आहे. असं भरपूर मोठ्या लाईन नंतर जर माझा नंबर आला ना तर मला इतका आनंद होईल ना, कारण मी बराच वेळ उभी आहे.
दूध घेऊन झालेलं आहे, आम्ही चाललोय डाळ वगैरे काय लागतं ना ते घ्यायला. म्हणजे काही नाही, डाळ वगैरे घ्यायला चाललोय आम्ही दुकानात.
<laughs> डाळ म्हणजे बाकीचं जे सामान आहे, भाजी, डाळ आणि जिरं घ्यायचंय, दही पिशवी घ्यायची आहे, असं भरपूर सारं थोडं थोडं घ्यायचंय, ते घ्यायला चाललंय.
तुम्ही काय काय घ्यायचंय?
दही घ्यायची, पपी पेटीगिरी म्हणजे आमच्या पिऊचं खाद्य, आणि तुरीची डाळ घ्यायची, जिरं घ्यायचं. हे भगवान, आठवलं पाहिजे, नाही तर मम्मी घरी जाऊन परत विचारतील हे का नाही आणलं.
दही पिशवी.
हा, दही पिशवी, असं भरपूर सारं. हा, घ्यायचं भरपूर सारं. आठवते मी एक एक, जोपर्यंत नंबर येतोय तोपर्यंत.
आम्ही इथं येतो साहित्य घ्यायला. मी किती बघितलं तरी ते पिंक वालं नाही भेटणार कुरकुरे तुला.
ते नाही का जुने भेटायचे,
अहो तिथं मोटू पतलोय, ते घे, काय पण घे.
घेऊ का? छान लागतं का?
पाठीमाग चाऊमिन आहे, पप्पा की परी आहे, काय घ्यायचं ते घे.
हे चाऊमिन घेऊ का? हे
काय घ्यायचं घे पटकन.
हा नेकलेस घेऊ.
मेकअप बॉक्स घ्यायचं का? मेकअप बॉक्स काय येईन काय नाही त्याची दाद नाही बाबा. भूमी पटकन घ्या, बारीक बाळासारखं नको करू.
थांबा हो, खायचंय मला काय, मी असंच घेणार आहे.
एवढे कुरकुरे तरी तिला कुरकुरे सापडायला वेळ लागतोय. बघा किती काय काय, किती काय काय, तरी पण ती सापडतीयच. काय घेऊ काय घेऊ.
बरं चाऊमिनच दे. ए दादा, अरे दादा,
फायनली भूमीने चूज केलेलं आहे कुरकुरे.
एकच लय वेळाने चॉईस केलं, बस झालं आता मला एवढं. हे आवडतं मला.
केला.
खरं सांगा ना, खरं सांगा ना.
हा ना, हा तर बोल जर, हा तर केला स्टार्ट भूमी. बघ चालू आहे का नाही.
बघा किती कन्फर्मेशन करावं लागतं, कारण फ्लॅश चालू झाला नाही ना.
त्याच्यामुळे पण फ्लॅश चालू झाल्यावर पुढचं काहीच दिसत नाही, त्याच्यामुळे फ्लॅश नाही चालू केला.
अशा पद्धतीने आम्ही दूध घेतलंय.
आमचं साहित्य घेऊन आलेलो आहे बघा.
हे बघा, हे दूध आहे
बस तुटली चप्पल भूमी.
आणि चपलेचा माझ्या.
तर तुम्हाला सगळ्यात मोठी गोष्ट सांग, मोठी नाही अशी छोटीशीच गोष्ट आहे ती, कारण मम्मीला भरपूर दिवसापासून ती ऑनलाईन बघितली होती, तर ती गोष्ट घ्यायची होती आणि ती मी आज पूर्ण करणार आहे मम्मींची.
आणि माहितीये का ऑनलाईन काय घेतलेलं आहे? दाखव इकडे, दाखव इकडे.
नको ना.
सोबत मम्मी तिकडे दाखवायचं का?
हा डायरेक्ट मम्मीचे आता नाही दाखवायचं.
आता नाही दाखवायचं, बघायचं बघायचं तुम्हाला.
नको ना, हे असे त्रास देता.
तुम्ही फक्त हा बोला, हा बोला तुम्ही, मी दाखवतो लवकर
नको ना, शांत बसा. तर आता मम्मी हळू बोला ना.
लवकर म्हणजे आता वरती गेल्यावर, वरती गेल्यावर आणि वरती गेल्यावर दाखवतो म्हणलं. चला
हा, वरती गेल्यावर दाखवतो, आता डायरेक्ट चला.
चल.
तुम्ही काय घेऊन चालले? मी घेतले त्या इकडे. जरा कॅमेरा चालू कर.
म्हणजे थोडस पण बरं काय घेतलंय?
आहे काय ते?
थांबले अंदर ये, परत चालू करतो.
चप्पल तुटली आणि ती वर आणली मी.
हा. हा.
काय हो?
हा, चपलीने लय खेळ केला. पण मम्मी, मी आज तुमच्यासाठी गिफ्ट आणले.
काय गिफ्ट आणलं?
डोळे झाका पहिला.
खरंच मजाक नाही ना करत?
हा तर डोळे तर नाही हो, मजा कर. डोळे झाकले तुम्ही हातात कसं घेणार?
हा. आता म्हण ओम बगडे बगडे स्वाहा.
असं 1 2 3 म्हणून पण म्हणू शकतो.
नाही नाही, पहिलं बोल मम्मी. मम्मी मम्मी तुला
डोळे झाका आणि हात पुढे करा.
मम्मी डोळे बंद ठेवा.
एक एक अरे हा मम्मी डोळे बंद कर.
असं करा, असं करा, असं करा ना.
हा थांब ए, थांब, हात नको पुढे घेऊ लगेच, थांब. हा
या एक मिनिट.
काय 1 2 3 काय हात बंद
ए थांब ना, त्याला घाई कुठे करते तुम्ही, सांगतो ना मी. मम्मी थांब तू. मम्मी बोल एक एकाचा.
मी म्हणायचं एक एकाचा.
हा ऋतू बोलू का मम्मीला?
काय?
सांगू का सगळं तुझं नाव?
नाही, मी देऊ राहिले आता.
थांब थांब ए थांब, घाई नको ना करू.
फक्त एकच एकाचा.
हा चला एक.
ब्लॉग लय मोठं होईल.
मग बघायचं का तुला?
तसं नाही, स्टार्टिंग पहिल्यापासून एक एकाचा तू म्हणला ना, दोन दोनाचा,
एक एकाचा विनय. हा आता
मग तिसऱ्यांदा खोलत असते बाबा.
दाखवायचं का?
हा.
दाखवायचं मम्मी?
दाखवा ना आता किती.
नको मम्मी, डोळे बंद राहू दे, उघडू नको.
झोपले मी आता.
मी बघ.
धरा मम्मी, लय त्रास देते हे माहिती आहे का?
नको. आहे थांब ना, त्रास नको त्रास.
हे असं सरप्राईज द्यायच्या टायमाला असंच असतं.
नाही बाबा, मला 1 2 3 म्हणल्यावर मी घेणार आहे.
हा दे. 1 2 3.
उघडू का डोळे?
नको.
नको नको.
अगं गेस करा तुम्ही काय असं.
काय असं ना आता एवढा मोठा माणूस
चॉकलेटचा डबा. ए जाय, असं नाही बघायचं बाई.
आता उघडा.
ड्रेस असणार आहे.
हा डोळे उघड. ड्रेस असणार आहे म्हणे.
बघा मम्मी,
काय बघ.
आम्ही बघितलं होतं कारण का तेच आहे का बघायला भूमीने मी.
साडी घेतली मला.
आम्ही खोलून पाहिलं होतं कारण
अरे खूप दिवसाची इच्छा होती माझी हे साडीची.
गोल्डन साडीची.
आणि ऋतूला माहिती होतं की आम्ही लग्नाला गेलतो ना साखरपुड्याला, तेव्हाची इच्छा होती. खूप छान साडी आहे. बघा मला किती सुंदर अशी गिफ्ट घेतलेली आहे ऋतूनी. वा वा, खूप छान आहे. आता मी याचा ब्लाऊज आणि खोलून दाखवते मी तुम्हाला.
पहिले पैसे पाठव ना मम्मी माझ्या स्कॅनरवरती.
मम्मी
आम्हाला मला खोलून दाखवू दे ना आपल्या युट्यूब फॅमिलीला.
नाही नाही, पहिले पैसे पाठव स्कॅनरवरती.
ए पिऊ उठ. ही पिऊ आमची मध्ये
हो.
या का
मध्ये येते.
जरा मम्मी असं थांबा.
बघू त्या साडी कशी.
अरे बापरे बाप, मण्या वगैरे सगळे याला. हे बघ किती छान असं गिफ्ट आहे. वाव, सुंदर आहे ग ऋतू साडी.
अरे काय तिघ तिघ जण सारे बोलते.
नाही नाही, हे गोंडे याला.
तो पदर आहे हा. हा काय भारी आहे बघा बघा.
वाव, किती छान अशी उलटी खोलली आहे.
काय माहिती,
हा
हे बघा.
असंच वाटतंय. हा उलटीच आहे.
हा उलटी आहे.
हा,
अशी सरळ आहे मम्मी.
काय चाललंय, काय चाललंय?
हे बघा अशी सरळ आहे.
तर काही नाही चालू, दाखवू राहिलो आम्ही छान पैकी असं.
<laughs>
हे बघा, अरे बापरे बाप, मला ब्लाऊज ब्लाऊज गोल्डन नाही आला.
चमकी लागते, चमकी लागते.
चमकी विमकी ना? नाही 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 लागत आहे.
धर. चमकी विमकी नाही लागत आहे.
चमकी.
खूप छान साडी आहे आणि अशी एकदम अंगाला अशी चोपून बसणारी आहे. हे बघा किती छान आहे.
ब्लाऊज पीस नाही का त्याला?
ब्लाऊज पीस नाही.
अगं याचा पदर कुठे?
नाही ऋतू, ब्लाऊज पीस.
हा ब्लाऊज पीस आहे.
हा ब्लाऊज पीसच आहे.
पण गोल्डन नाही, व्हाईट आहे थोडा.
भारी आहे पण मस्त दिसते.
छान आहे ना?
हा.
मम्मी धरा, असं टाकून बघा.
सूट होईल अभिनंदन, टाळ्या!
आणि नेमकी मी आज ड्रेस घातलेला आहे.
हा ना.
तर कशी वाटली तुम्हाला, आवडली का मला कमेंट मध्ये नक्की सांगा.
हा.
आणि हे माझं पहिल्यांदा गिफ्ट आहे माझ्या सुनाकून, म्हणजे माझ्या ऋतूकून. तर मला खूप भारी वाटलेलं आहे. तर मी अशी स्टाईल करते जरा, कसं वाटतं तुम्ही सांगा.
मग आवडलं का मम्मी तुला गिफ्ट?
हो, आवडलं. तुला आवडली का?
हा, आवडली मला साडी, गोल्डन कलर.
आवडली ना? तर ही वरती बॉर्डर येणार आहे आणि ही खाली येणार आहे.
मस्त. डिझाईन बिझाईन भारी त्याला.
फक्त मला ब्लाऊज पीसचा कलर असा पाहिजे नव्हता, पण काही काही म्हणजे काय म्हणतात, काही वांदा नाहीये, ठीक आहे, चालेल.
चला.
सूट होईल त्याच्यावर.
आणि हा पदरासाठी
छान दिसत. हे आहे पदर.
हा तो पदर आहे का?
काय?
म्हणजे पदर तसा आहे ना तसा ब्लाऊज पीस
या
हा पदर पण
आहे.
का पदर बघा कसं आहे.
दोन कलर मध्ये.
पदर पा किती छान आहे, असं दाखवणार होतो असा. वाव, किती सुंदर पदर आहे.
पदर पण दोन कलर मध्ये आहे मम्मी.
हा बघ, हा पदर आहे, त्याच्यामुळे ती साडीला ब्लाऊजला सुंदर वाटत.
व्हाईट कलर
हा
भारी दिसते.
छान आहे बघा दोन कलर मध्ये ना.
तर ब्लाऊज कसा शिवू तुम्ही सांगा मग. माझ्या युट्यूब फॅमिली, माझ्या बहिणी मैत्रिणी, परत माझ्या सुनांसारख्या माझ्या मैत्रिणी पण आहे, त्यांनी पण मला सांगा फुल हाताचा शिवू का शॉर्ट हाताचा शिवू? शॉर्ट म्हणजे एवढा एवढा नाही, शिवलेच नाही शिवत मी कधी, मला आवडत नाही.
चला.
काय चला.
मम्मी, तुम्हाला गिफ्ट कसं वाटलं ते सांगा.
एकच नंबर.
आवडलं का?
आवडलं ना बाई.
चल मग.
तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आमचं डेली व्लॉग आता एंड होत आहे. तर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यावर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग बाय.